मांजरी परिसरात वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा. मांजरी परिसरातील अंकली, येडूर, चंदूर, इंगळी गावामध्ये वटपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा करण्यात आला.
या सणानिमित्त सुहासिनी महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून मांजरी येथील काडसिद्धेश्वर मंदिर येथे तर इंगळी येथील बसस्थानक परिसरातील बसवेश्वर मंदिर येथे शिरटी गल्ली गणपती मंदिर, थळोबा मंदिर तसेच मडवाळ रस्त्यावरील लक्ष्मी मंदिर येथे असलेल्या वडाच्या झाडाला दोरा गुंडाळून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना केली. यावर्षी सकाळी दहा ते बारा पर्यंत राहुकाळ असल्याने दुपारी बारा नंतर पूजनाचा मुहूर्त असल्यामुळे दुपारपासून महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वडपूजन झाल्यानंतर महिलांनी ओटी भरून परिसरातल्या देवतांचे दर्शन घेतलं. वटपौर्णिमेनिमित्त महिला वर्गाने उपवास धरला होता. या सणामागे सत्यवान सावित्रीची कथा प्रसिद्ध असून या कथेवरून या सणाला महत्त्व प्राप्त झालं आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी वडाकडे महिला वर्गाने प्रार्थना केली व हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.